मुलं अगदी आनंदाने सगळं tifin संपून येतील हे खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगू शकते, म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा आणि चविष्ट आणि हेल्दी पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथं मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपले थोडे लालसर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं कट करून लसूण टाकायचं आहे. लसूणची पेस्ट आपल्याला टाकायची नाही आहे त्यामध्ये. आणि आपण थोडं चव येण्यासाठी एक मिरची टाकणार आहोत. असंही मुलं तिखट खात नाहीत म्हणून हे थोडं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथं स्लाइस करून खोबरं टाकणार आहोत. खोबरं देखील आपल्याला ब्राऊन कलरमध्ये होईपर्यंत आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर येतो आपला शिजवलेला भात असतो तो त्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बासमती वापरू शकता, कोणताही तांदूळ वापरू शकता. हा भात अतिशय चविष्ट लागतो आणि मुलांना आवडतो देखील आणि मुलं खातात देखील. गॅस थोडासा फुल करून आपल्याला एक दुसऱ्यामध्ये एकजीव केल्यानंतर परतून घ्यायचा आहे भात आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. म्हणजे जो भात आपला थोडा थंड होईल तेव्हाच आपण tiffinमध्ये ठेवायचं, नाहीतर गरम गरम tiffinमध्ये ठेवू नये. छोट्या मुलांसाठी ही रेसिपी खूप टेस्टी आहे आणि खूप हेल्पफुल आहे, हेल्दी देखील आहे. शेंगदाणे देखील मुलांच्या पोटात जातात, म्हणून ही ट्राय नक्की करा. रेसिपी नंबर दोन. दुसरं म्हणजे आता आपण हे याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं आहे, जिरं टाकलेलं आहे. जिरं आपण वापरायला हवं. एक मिरची टाकलेली आहे, थोडासा कांदा टाकलेला आहे. खूप जास्त कांदा वगैरे वापरलेला नाही, कारण लहान मुलं असले किंवा पाचवीपर्यंत तरी मुलं असले तरी कांदा अवॉइड करतात. याच्यामध्ये मी भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ आणि मुंगाची डाळ टाकलेली आहे. हरभऱ्याची डाळ आणि मुंगाची डाळमध्ये प्रोटीन असल्यामुळे आपण ते मुलांना खाऊ घालायला हवं. तुम्ही अवॉइड करू शकता, दुसरी डाळ देखील टाकू शकता. तुम्हाला जी डाळ आवडत असेल मुलांना तुरीची वगैरे ती टाकू शकता, पण इथं मी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते थोडं शिजेल. काय होतं, मुलांना आपण चपाती देतो पण चपाती भाजी पूर्ण मुलं संपवून येत नाही. काही मुलांना चपाती भाजी आवडते तर काही मुलांना राईस आवडतो, तर त्यासाठी काहींना फ्राय भात आवडतो. त्यासाठी आपण असे वेगवेगळे ऑप्शन असतात भातामध्ये, ते आपण करू शकतो. तर याच्यामध्ये थोडंसं मी हळद टाकून घेतलं आणि एक दुसऱ्यामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेला भात टाकणार आहोत. तर भाताचे असे भरपूर प्रकार आपण बनवू शकतो जे लहान मुलं खाऊ शकतात. मुलांना चपाती भाजी हात खराब होतात म्हणून ते लवकर खात नाहीत आणि हे चमच्याने पटकन संपवतात स्कूलमध्ये, म्हणून असे भाताचे प्रकार आपण दिले थोडे थोडे तर आठवड्यातनं दोन वेळेस तरी चालतात आणि त्याच्यामध्ये काही प्रोटीनयुक्त आपण टाकलं तर मुलांना आवडतात देखील. कोणताही पदार्थ थंड करूनच मुलांच्या डब्यात जाऊ द्यायचा आपल्याला.
आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊ. जिरं आणि लसूण हे आपलं कंपल्सरीच असतं मुलांना देण्यासाठी. त्यात कांदे टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण टाकले पत्ताकोबी. पत्ताकोबी मुलांना खाऊ घालायची, शिमला मिरची खाऊ घालायची. मुलांना पत्ताकोबी खूप आवडतं, कारण मंचुरियन वगैरे मुलं खातात, त्यांना चायनीज भेळ वगैरे असं आवडतं. त्यासाठी आपण याच्यामध्ये पत्ताकोबी टाकलेले आहे. वरून मी इथं टोमॅटो टाकलेला आहे आणि ते दोघं आपण एक मिक्स करून घेणार आहोत. मुलांना चायनीज आवडतं, त्यामध्ये पत्ताकोबी असते, म्हणून मुलांना पत्ताकोबी टाकलेली आवडते. म्हणून आपण असं वेगवेगळ्या पदार्थांमध्ये जरी पत्ताकोबी टाकली तरी मुलांना आवडतं. त्यामध्ये आपण थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आताच आपण हा तिसरा प्रकार बघत आहोत. तर यामध्ये आता मी भात टाकून घेतलेला आहे. म्हणजे मुलांना असं वाटतं की हा चायनीज भात आहे, चायनीज राईस आहे असं मुलांना वाटतं. तर यामध्ये आपल्याला मॅजिक मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी मुलं ह्या एवढं आवडीने खातात ना, खूपच आवडीने खातात. लहान मुलांना वेगवेगळे भाताचे प्रकार जरी दिले तरी त्यांना आवडतात आणि ते लवकर tifin फिनिश करतात. त्यासाठी हा पदार्थ देखील खूप छान आहे. याच्यामध्ये पत्ताकोबी कोणतेही व्हेजिटेबल आपण टाकू शकतो, जसे की शिमला मिरची, गाजर, बीट असे आपण याच्यामध्ये कट करून टाकू शकतो. छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचे. मुलांना अगदी आवडीने खातात आणि मुलांच्या पोटात भाज्या देखील जातात. आता आपण टिफिनचा चौथा प्रकार बघणार आहोत. तर हा याच्यामध्ये आपल्याला पराठे बनवायचे आहेत. तर यामध्ये मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी कट करून ही पत्ताकोबी घेतलेली आहे. इथं मी बाकी पत्ताकोबी ना किसून घेतलेली आहे. किसून बघू शकता तुम्ही, कांदे त्याच्यात टाकून घेतलेले आहेत. जे लसूण मी असं क्रश करून घेतलेलं आहे. आपली छोटीशी आपल्याकडे असतेच, त्याच्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला लसूण डायरेक्ट टाकायचं नाही. तर त्यामध्ये थोडंसं चवीपुरता मीठ आणि हळद टाकलेलं आहे. थोडासा मसाला टाकायचा, धने पावडर टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आणि ते एकजीव करून घ्यायचं आहे. हा पराठा मुलं अगदी आनंदाने खातात आणि पूर्ण tifin तुमचा संपून येतील. तुम्ही घरी ब्रेकफास्टसाठी जरी देखील बनवणार तरीसुद्धा मुलांना नाही म्हणणार नाहीत, मुलांना खूप आवडतात. दोन तीन पराठे सहज खातात. आता आपल्याला जे मिश्रण आपण केलं होतं ते असंच कच्चं नाही राहू द्यायचं आहे, त्याला आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडंसं तेल टाकून त्याला असं पलटून घेणार आहे. त्याला जास्त टाईम लागत नाही, खूप कमी वेळामध्ये ते होतं आणि खूप कमी टाईममध्ये आपले tifin तयार होतात. तुम्हाला जर आपला व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल, छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला पण मला खूप छान प्रतिसाद दिला होता. इथं मी गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं आणि त्याला थोडं दहा मिनटं ठेवून दिलेलं साईडला. आता आपण त्याचे असं लाटी बनवून घेणार आहोत. आपल्याला इथे ना लच्छा पराठा बनवायचा आहे, म्हणून अशा पद्धतीने करायचं आहे. त्याला आपल्याला लाटून घ्यायचं पीठ लावून आणि त्यानंतर आपल्याला त्याला छान मोठं लाटायचं आहे. तुम्ही बघू शकता.
जेव्हा नेहमीसारखी अशी नॉर्मल जशी लाटी बनवतो, लोडी बनवतो तशी आपल्याला नाही बनवायची आहे, तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जे सारण आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि टाकल्यानंतर त्याला छान स्प्रेड करायचं आहे. जास्त कमी असं टाकू नये, मुलांना जास्त टाकलं तर आवडत नाही, तिखट झालं तरी देखील आवडत नाही. असं रोल बनवून घ्यायचा आणि त्याला अशा पद्धतीने सर्कल करून प्रेस करून आपल्याला याच्यामध्ये थोडं पीठ टाकून त्याला लाटून घ्यायचं आहे. असे वेगवेगळे पदार्थ जर आपण मुलांना टिफिनमध्ये दिले किंवा ब्रेकफास्टला दिले तर मुलं अगदी आनंदाने खातात. आणि आपण जे नेहमी म्हणतो की मुलांचं वजन का वाढत नाही आहे, कारण आपण त्यांना आवडीचे पदार्थ देत नाही, म्हणून ते खाण्यासाठी थोडं हे होतात. म्हणून त्यांना आपण आवडीचे पदार्थ दिले, जेव्हा पोषण त्यांचं होतं तेव्हाच आपण आवडीचे पदार्थ दिले, वाढ होते. म्हणून आपण वेगवेगळे पदार्थ बनवत राहायला हवे. हा जो पराठा आहे हा चायनीज पराठा देखील म्हणू शकतो. याच्यामध्ये आपण बऱ्याच वस्तू टाकलेल्या आहेत, त्याच्यात आपण व्हेजिटेबल देखील टाकू शकतो. वरून आपल्याला तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आणि तो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. दोघं साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा प हा पराठा खूप सॉफ्ट होतो आणि चविष्ट बनतो, म्हणून मुलांना म्हणजे तुम्ही पहिलीचे तर दहावीपर्यंत मुलांना देऊ शकता, ब्रेकफास्टला देऊ शकता आणि आपण मोठ्यांना देखील हा प हा पराठा आपण खाऊ शकतो. छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता याला सर्व कसं करायचं ते बघा. आपण आता याला पराठे काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. काढल्यानंतर आपल्याला एका साईडला असं थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला त्याला सर्व करायचं आहे. तर अशा पद्धतीने त्याला आपण कट करून घेणार आहोत. चार, जसं आपण पिझ्झा बनवतो, पिझ्झा जसं आपण कट करतो तसं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे असे चार करून घ्यायचे आहेत. म्हणजे मुलांना टिफिनला दिला तर तोडता देखील येईल, कट करता येईल आणि मग टिफिनमध्ये थंड झाल्यावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बनाना वगैरे आपण काहीतरी देऊ शकतो. आता आपण पराठ्याचा दुसरा प्रकार बघूया. इथं पीठ घेऊन आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. ही चपात्या खूप इंटरेस्टिंग होणार आहे, मुलांना हा प्रकार खूपच आवडतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथं आपण चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. आपलं साजूक तूप असतं ते टाकायचं. काही मुलांना तूप आवडत नाही, पण असं आपण चपातीमध्ये दिलं तर मुलं अगदी आनंदाने खातात. आणि काही मुलांना तूप खूप आवडतं, जसं माझ्या मुलाला तूप खूप आवडतं, त्याला मी घी चपाती असं देत असते साखर टाकून. तर आपल्याला याचं अशा पद्धतीने त्याची आली लाटी बनवायची आहे, लोळी बनवायची आहे. याला आपण लच्छा चपाती पण म्हणू शकतो. तर तिला असं सर्कल करून घ्यायची, म्हणजे त्याची लेअर भरपूर येतील आणि लेअर येतात म्हणून ते छान लागतात. तर आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. तर याच्यावर आता इंटरेस्टिंग असं आहे की मुलांना खूप गोड वगैरे आवडतं, तर त्यामध्ये आपल्याला आता साखर वरून टाकायची. तुम्ही गूळ देखील टाकू शकता, पण साखर खूप छान लागते. जसं आपण खारी पाव खातो ना, तर खारी जशी बनते तशी ही चपाती बनते, म्हणून मुलांना आवडते. आता आपण वरून ना तूप टाकणार आहोत. पॅनमध्ये पॅन गरम झालेला आहे, तूप देखील आपण टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण जी लाटलेली चपाती आहे ती टाकायची आहे.
ही चपाती खूप टेस्टी लागते, क्रिस्पी लागते. याच्यामध्ये तुम्ही बटरचा वापर करू शकता, म्हणजे जर आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता, पण तूपच टाकायचं. घी सगळ्यांनाच आवडते म्हणून घी टाकायचं. छान असं तिला खरपूस भाजून घ्यायची. म्हणजे खरपूस भाजल्यानंतर ना त्याची टेस्ट जरा वेगळीच होते आणि जर आपण नरम राहू दिलं तर ती साखरेची चपातीच लागेल, तर क्रिस्पी लागणार नाही. तर आपल्याला छान असं प्लेटमध्ये तिला टाकायचे आहे ना, असं बघ छान तिला बलून्स टाईप होते आणि तिचा लच्छा बनतो. खरपूस भाजली जाते, ब्राऊन कलरमध्ये छान भाजून घ्यायची. वरून तिला जास्तीचं तूप टाकायचं. तुम्हाला कोणता टिफिनचा प्रकार आवडला राईसमध्ये, चपातीमध्ये, तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर नक्की करा. तर आता आपण त्याला छान असं थंड करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं. म्हणजे अशी फोल्डिंग केली तर मुलांना देखील आवडेल आणि खायला देखील त्यांना पटकन खाता येईल, तोडण्याची गरज पडणार नाही. आणि अशा क्रॉसमध्ये आपल्याला त्याला कट करायचं आणि टिफिनमध्ये त्यांना ठेवायचं. तुम्ही बघू शकता जसं खारीक असते त्या पद्धतीने याची चपाती होते आणि टेस्टी देखील तशीच होते. त्यानंतर आपण त्याच्यासोबत आपण अशा पद्धतीने देऊ शकतो. त्याच्यासोबत आपण काय खाऊ शकतो, तर त्याच्यासोबत आपण दही देऊ शकतो किंवा क्रीम असते ती देखील देऊ शकतो. तर इथं मी दही दिलेली आहे, तर दहीसुद्धा खूप छान लागते. आता आपण टिफिनचा सहावा प्रकार बघणार आहोत. तर यामध्ये मी मुंगाची डाळ घेतली होती. ती मुंगाची डाळ आपण सकाळी जेव्हा tifin बनवतो मुलांना, तर सकाळी बनवायचं असेल तर रात्री मुगाची डाळ भिजत घालायची आणि त्याच्यामध्ये आता मी हे टोमॅटो आणि मिरची, लसूण, मीठ असं टाकून दिलेलं आहे. जिरं हळद टाकून द्यायचं आणि मिक्सरमधून त्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्यामध्ये एक बाऊल घ्यायचा आहे. बाऊलमध्ये आपल्याला ती पेस्ट काढून घ्यायची. हा पदार्थ खूप पौष्टिक आहे, हा मुलांना खाऊ घालायचा, कारण अशी मुगाची डाळ मुलं खात नाही. राईससोबत आपण मुगाची डाळ बनवली तेवढीच खातात, पण हे असं डायरेक्ट त्यांच्या पोटात जातं. हेल्दी पदार्थ आहे. आता आपण त्याच्या पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जसे आपण पराठे बनवतो मुंगाचे, त्या टाईप आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यासाठी आपल्याला वाफेवरती शिजवायचं आहे, म्हणून मी वरून झाकण ठेवून दिलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर ना ते पटकन होतं, म्हणून पटकन झाकण ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्याला पलटवायचं आणि दोघा साईडने छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आपला पराठा रेडी झालेला आहे. तुम्ही पराठा म्हणू शकता, मुंगाचा पराठा म्हणू शकता किंवा मुंगाचा डोसा आपण म्हणू शकतो. याला हिंदीमध्ये मुंगलेट म्हणतात. याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ म्हणजे व्हेजिटेबल टाकतात आणि ते रोल करून देखील सर्व करतो. दिल्लीमध्ये याला स्ट्रीट फूड म्हणतात, तर आपल्याकडे आपण त्याला डोसा, वेडण्या असं म्हणू शकतो.
आता आपण तेचच जर मुलांना आवडत असेल तर यामध्ये काही एक्स्ट्रा वस्तू टाकायच्या असतील तर आपण त्याच्यात टाकू शकतो. काही मुलांना प्लेन आवडतो तर काहींना असं आपण कांदे वगैरे टाकून त्याला फ्राय करू शकतो, जसं आपण उत्तप्पा करतो त्या टाईप. तर छान असं खरपूस भाजून घे झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं मुंगलेट तयार झालेलं आहे. तुम्ही याला कशासोबत सर्व करू शकता, तर तुम्ही टोमॅटो सॉसमध्ये सर्व करू शकता, चटणीसोबत सर्व करू सर्व करू शकता. टोमॅटो चटणी काहीही न टाकता तुम्ही खाऊ शकता, कारण आपण त्याच्यामध्ये मिरची टोमॅटो आधीच टाकून ठेवलेला आहे. आणि त्याला आपलं थंड करून टिफिनमध्ये जाऊ द्यायचा. टिफिनमध्ये आपण मी इथं टोमॅटोची चटणी घरीच बनवलेली आहे, सॉस वगैरे नाही दिला आहे. तर टोमॅटोची चटणी घरीच बनवायची आणि त्याची रेसिपी देखील मी तुम्हाला शेअर करेल. मला कमेंट करून नक्की सांगा. असे दोन पराठे दोन डोसे दिले तरी चालतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.